कोई कुछ नहीं बोलेगा, कोई कुछ नहीं बोलेगा, ओके? कोई कुछ।
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले।
सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद आहे, तुम्ही लक्षात ठेवा.
हा ढापण्या. Good morning, welcome to my new vlog. तो चाललेला आहे सकाळ सकाळ मग स्वयंपाक. चला चाय पिऊ आणि बघायला फिरू. बघ्या उठलेलाच आहे जवळपास. दिसतोय का तुम्हाला? नाही दिसत ना? उठलेला आहे. चला पहिलं चहा पिऊन मग आला फिरवलं. आवरलं का? Okay boss. Morning walk जरुरी आहे. सकाळ सकाळची जे व्यायाम आहे तो चांगला असतो. अजून सूर्य उगवायचा आहे, बघू शकता मस्तपैकी व्ह्यू. साऊंड पण एक नंबर येतो चिमण्यांचा तीन एक नंबर, मस्तच. चला ह्याला फिरवतो आणि जाऊ आपल्या घरी. आणि गडबडले होते सकाळ सकाळी, काय आवरायला मिळत नाही, काय नाही, रील्स व्हिडिओ नाही, आर्ट नाही. बघूया आता त्यातनं पण करायचं आहे, बघूया कसं काय होते ते. गड्या अजून फिरतोयच सकाळचं मस्तपैकी. आणि इथं सूर्य अजून उगवत उगवलेला आहे, पण पूर्ण अजून उजेड त्याचा पूर्ण हे व्हायचं आहे, किरण पसरायची आहे त्याची. चला जाऊया. धुकंही पसरलेलं आहे थोडंफार, थोडासा गारठा कमी झालेला आहे, पण हाय थंडी आहे. चला हो बघ बा. चला, काल मम्मीने फिरवलंच नाही, शेतीला रानाला पाणी द्यायच्या नादानं काल फिरवलंच नाही मम्मीनं, तर आता फिरवतोय. काल सकाळी ते आज सकाळ असं झालंय. मम्मीला भीती वाटते फिरवायला, <laughs> कंट्रोल होत नाही ना मम्मीला, त्यामुळं. हो गेला बाकी. चला भेटू परत. मी पडलो मी पडलो बापा. बघा पळ जरा पळ. पळ, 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 पळ. मी पळवतोय. चल चला चला चला, नीट गेट उघडच दिसतंय. चल पटकन चल, चला ये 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 हो हो ये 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 आबा आबा चल इकडे इकडे.
नाही. का का?
आज पप्पा गेलेले आहेत मोटर आणायला. बघूया आता, पाणी चढवायचं आहे टाकीत, त्यामुळं मोटर आणावं लागेल. तर चला मोटर तसं मी आता एकटाच आहे, थोडं प्रिंटिंग करूया आणि मग
तुम्ही जेवून घ्या सोबत.
कोण येते बाय? काय पाहिजे त्यांना?
काय पाहिजे?
काय पाहिजे?
गाळा पाहिजे.
काय
आत डायरेक्ट येऊ नका हो.
हां ते जाग
आम्हाला हा गाळा पाहिजे. किती देणार सांगा मला सकट.
मोठी.
त्या चष्मा कोणाला विचारून घातला अजून?
कपडे कशाला आणले ते?
साडी इस्त्री मॅडम.
बर, कुठं आहे त्या?
तिथं आहे ना इस्त्री.
कुठं येत आहे?
चला, मा मॅडम आलेले आहेत मालकीन जागेच्या.
मालकीन आलेले.
जागेच्या मालकीण.
Manager M D.
आणि
मॅनेजिंग डायरेक्टर.
भाडं त्यांना द्यावं लागणार आहे, त्यांचे जमीन
असं आहे ते दररोज आपलं चाललंच की कटिंग वीस वीस रुपयानं.
ते अजून आवाज उचलला नाही, भाडं त्यांची
होय, भाडं तर द्यावं लागेल आपल्याला.
मॅनेजिंग
का?
चला, आलेले आहेत आणि आम्ही दुकानात आलेलोच आहे सकाळ सकाळीच. पप्पा गेले ते दुसऱ्या कामाला परत.
मोटर
थोडंफार बोर्ड जरा खराब झाला, ते दुरुस्त करायला लागलं.
काय?
चला.
काल म्हणत होती दोन हजार.
कोई कुछ नहीं बोलेगा, कोई कुछ नहीं बोलेगा, ओके.
सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद आहे तुम्ही.
हा, ढापण्या एक एक तरी म्हणून
तिथलं पाणी बिगर मा- पाणी पैसे ठेवतो, सीसीटीव्ही घेऊन जातो.
पाच रुपये.
टाक तिथं.
दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी लगे ओळखतोय माणूस, ते कालचं पैसे पाणी भरून नेलं, तुम्ही पैसे दिले नाहीत असं म्हणतोय ते.
पाच रुपये.
चांगली टेस्ट आहे ना?
मी खाल्लं नाही आम्ही बसून.
त्याला म्हणलोच की मी.
आम्ही नाही.
ती अख्खी भरणी दे, त्याचे पैसे देतो.
अख्खे
मोठी.
की राहू दे, जे जेवढं खाते तेवढं देतो पटापट.
पाच रुपये टाक बाबा.
दुसरी मागवतो आम्ही, घेऊन घेऊन आम्ही लगेच मागवतो.
हा.
चला, आपण जाईल.
चला, ही साडे अकरा झाले.
चला.
चला.
बसा.
हे साडी देऊन ये मामीला परत.
चला, पॅकअपचा टाइम आलेला आहे. चला जाऊया आता वापस घरी. घरी गेलो होतो मग डायरेक्ट भेटतो. चला, शटर खाली वडा. चला वडूया. चला जेऊया. आज काय आहे? टमॅटोची भाजी आहे, चपाती, चकुल्याचा कालवण आहे आणि भात. मम्मी कांदा चिरत्या, लिंबू. आज पप्पा नाही, मम्मी आहे. आज मम्मीकडे बारी आहे. हा थंडीने गारटल्या दोघं पण, दोघे दोघं स्वेटर घालून मफलर घालून. चला जेऊया गरमागरम. चला गाईज, ब्लॉगला इथंच संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तले बाय गाईज.